अजी भाऊ, सीट बरोबर मिळाली ना? हो हो, बरोबर मिळाली सीट. निघा आता तुम्ही. आता हे 10 मिनिट थांबेल इथं गाडी. गाडी सुटल्यानंतर जातो ना आम्ही. बाई माधुरी, इथं पर्स वगैरे पकडली का बरोबर?
हो पप्पाजी.
पोहोचल्यावर मग फोन कराल हं?
हो हो पप्पाजी.
जावयांना लावली होती का फोन?
मगाशी आला होता ना पप्पाजी, त्यांच्यासोबतच तर बोलत होती मी. सुटली का म्हणत होते गाडी, तेव्हा यायचीच होती गाडी.
हो बाई, आज ना हे 15 मिनिट लेट झाली गाडी. हो, होते कधी कधी. चांगलं आहे ना 15 मिनिट लेट झाली तर. हं? आधी नाही यायला पाहिजे. 10, 5 मिनिट, 15 मिनिट लेट आली तर चालते. हो हो, बरोबर म्हणता. टिफिन पकडली असते तर बरा झाला असता. नाही ना जी भाऊ, टिफिनची काही गरज नाही आहे. येतात गाडीमध्ये काही समोसे बिमोसेवाले येतात, घेऊन टाकू. बघा बापा, आपला सामान बरोबर जपून ठेवा हा. आणि बाई माधुरी, ते गळ्यातला सोन्याचा काढून ठेवून दे. ट्रेनमध्ये अशा खूप घटना झालेल्या आहेत, गळ्यातला नेऊन टाकतात कापून, सोन्या बिन्याचा राहिला की.
<laughs> नाही आहे पप्पाजी, तो सोन्याचा नाही आहे, बेंटेक्सचाच आहे.
असं का? सोन्यासारखाच दिसला की नाही?
आईंनी मगाशी सकाळी सांगितलं की सोन्याचे काढून घे, घालू नको म्हणून, बेंटेक्सचा वापर म्हणाले. आईंनी ठेवला आहे सांभाळून. अजी बाई भाऊ, तुम्ही काही चिंता करू नका, आहोत आम्ही दोघेही जण आहोत सोबत.
नाही नाही, काही चिंता नाही आहे मला. आता ट्रेन सुटण्याची वेळ झाली भाऊ. बाय बेटा माधुरी, बाय.
बाय पप्पाजी, बाय विशाल.
बाय माधुरी ताई. हा बोला जावई, बोला. मामाजी, ट्रेन सुटली का? हो हो, आता 5 मिनिट झाला ट्रेन सुटली तर इथून. नाही, माधुरीच्या फोनवर फोन लावलो तर लागला नाही की नाही म्हणून. मगाशी लावलो होतो फोन, तर यायची आहे म्हणे ट्रेन. हो हो जावई, 15 मिनिट लेट होती आज ट्रेन. बस आत्ताच 5 मिनिट झाला सुटली तर. निघाले का तुम्ही स्टेशनवरून? नाही, स्टेशनवरच आहो, आता निघतो. माधुरीचाच फोन येत आहे मामाजी. बरं ठीक आहे. हो हो, ठीक आहे ठीक आहे, ठेवा फोन. चला काकाजी, निघून नाही का? हो विशाल, चल चल निघून. एक तास झाला विशाल आपण इथं आलो तर नाही? हो ना काकाजी, स्टेशनवर यायच्या आधी असा वाटत होता गाडी सुटून तर नाही जाईल बा, हं? पोहोचून की नाही आपण, असा वाटत होता नाही? नाही, पण मी बघितलं होतं ना काकाजी मोबाईलमध्ये. मोबाईलमध्ये सगळंच दाखवते, कितीला ट्रेन येईल, किती मिनिट लेट आहे, असं सगळं सगळं दाखवते डाटा. पण माझ्या गाडीवरही बाई बसले होते ना, त्यांना कुठं पाहता येते मोबाईलवर. हो, म्हणूनच तर मी म्हणत होतो तुम्हाला चिंता नका करू, आपण आरामशीर पोहोचून जाऊ म्हणून. तर तुम्ही खूप घाई करत होते बा, हं? लवकर चालव लवकर चालव. असं आता पाण्यापावसाची रस्ता आहे तर सांभाळून चालवा लागते गाडी पण. नाही नाही विशाल, बरोबर आहे तुझ्या. विशाल, हेल्मेट तर गाडीवरच ठेवले आहेत बा, नेतील तर नाही कोणी? नाही नाही, तिकडे पार्किंग आहे ना, तिथं ठेवला आहोत ना आपण. हं? नाही नाही, काही भरोसा नाही बा लोकांचा. नेत ना काकाजी, थैल्यामध्ये आहेत ना टाकले.
अरे पोरी, रडायचं नाही. रडशील तर अजून दोन इंजेक्शन देईन हा. आता फक्त दोनच इंजेक्शन लावलो.
बाई, रडू नको बेटा, पाय इंजेक्शन देईन म्हणतात डॉक्टर साहेब. मम्मी, डोका दुखते ना.
होईल बेटा, होईल, कमी होईल. आता झाले ना इंजेक्शन देऊन झाले, हं? गोळ्या खाल्ली, आता बघ 10 मिनिटात नाही तर कमी होते डोका बिका सगळा कमी होते. डॉक्टर साहेब, काही घाबरायची तर गोष्ट नाही आहे ना? नाही नाही, काही घाबरायची गोष्ट नाही आहे. आता रक्ताचा तर सॅम्पल घेतलो मी, आता लॅबमध्ये दिल्याच्या नंतर रिपोर्ट आल्यानंतर सांगते मग काय आहे का नाही म्हणून, मग त्याच्यानुसार औषधी देईन. तरी पण आता मी औषधी दिलो याच्याने तर कमी होऊन जाईल असं वाटते मला, म्हणून म्हणत होतो तुम्हाला की दवाखान्यातच घेऊन या. अजी डॉक्टर साहेब, का सांगू नाही, मुलगी गाडीवर बसू शकत नव्हती, एवढी अशी थरथर थरथर कापत होती. एवढा थंडी लागून ताप आला मुलीला, काही सांगाच नका, घाबरून गेलो होतो आम्ही. म्हणून बाबा तुम्हाला फोनवर फोन केलो आम्ही. मी सांगितले मग की पॅरासिटामोल वगैरे असेल घरी तर देऊन द्या म्हणून. मग ते पॅरासिटामोल दिल्यामुळे 15 मिनिटात थोडा कापणा बंद झाला तिचा. तरी पण आता तुम्हाला लक्षणं तर सांगितलो आम्ही. हं, काय वाटते, असं साधाच ताप असेल ना? नाही नाही, साधा तर ताप आहे नाही, कारण की खूप थंडी लागून ताप आलेला आहे मुलीला. तर हे सगळे लक्षण टायफॉईडचे दिसत आहेत. तरी पण रक्त चेक केल्यानंतर माहीत होईल. आता कसा पावसाळा सुरू झालेला आहे, हं, पाणी उकळून वगैरे पाणी पेत जा आणि टाका हप्त्यातून एकदा साफ करत जा आणि कुठं पण पाणी साचवून ठेवू नका, कारण की आता हे मलेरिया बिलेरियाचे जास्त प्रमाण वाढत आहे. चला तर मग येतो मी. एका तासानंतर तुम्हाला कॉल करतो, तुम्ही येऊन जाल दवाखान्यामध्ये. रिपोर्ट मिळाली की त्यानुसार औषधी देऊन देईन मी. बरं ठीक आहे डॉक्टर साहेब, येतो मग. डॉक्टर साहेब, फीस किती झाली तुमची? 300 रुपये झाले. बरं बरं, देतो देतो.
आणि डॉक्टर साहेब, हे काही खाऊन नाही राहिली, सकाळपासून तिच्या मागे लागली मी, बेटा काहीतरी खा काहीतरी खा म्हणून, तर नाहीच म्हणते.
खाईल खाईल, आता खूप जोरात ताप होता ना तिच्या अंगामध्ये, म्हणून काही खात नव्हती. थोडा बरा वाटल्यानंतर मग ते स्वतःच मागेल. बरं येतो मी.
हो, पैसे देऊन द्या ना त्यांना.
हो हो, देतो ना. हे घ्या डॉक्टर साहेब, पैसे घ्या. अरे बापा, चिल्लर नाही आहेत का? 500चीच नोट दिले. नाही ना डॉक्टर साहेब, चिल्लर तर नाही आहेत. ते रक्त तपासणीचे मी सांगितलं नाही, नंतर द्याल म्हणत होतो. तर एक काम करा, आता मी हे ठेवते 500चे नोट. किती होतात ते रक्त तपासणीचे, तर मग नंतर करून टाकू हिशोब. बरं ठीक आहे ना साहेब.
मम्मी, खूपच डोका दुखत आहे ना. होईल ना बेटा, आता आराम होईल ना, थांब ना थोडा वेळ. मम्मी, तिथं हात ठेवले आहे ना, तिथंच दाब दाब ना मम्मी, विक्स लावून दे ना मम्मी. अरे विक्स लावून दिली तरी, हं, विक्सच तर लावून दिली आता. जावई, कुंता आहे का घरी?
हो आहे ना, आहे, बेडरूममध्ये आहे.
अरे कुंता, का झाला? का झाला पिंकीला? अहो ताई, पिंकीला ना आज सकाळी 3 वाजेपासून एवढा ताप आला, काही सांगू नको. खूपच अशी कापत होती. नाही आता डॉक्टर साहेब दिसले की नाही तुमच्या घरून जाताना, तर मी म्हणला कोणाला का झाला बाबा, हं? मावशीला काही तर झाला नाही म्हटली, म्हणून आली. नाही, त्यांची तब्येत वगैरे ठीक आहे. नाही, मला तसाच वाटला, कधी कधी मावशी कुठेही पडून जाते ना, मागे बाथरूममध्येच पडली होती, तसं काही झाला तर नाही म्हटली. आता पाण्या पावसाचे दिवस आहेत, कुठं घसर बिसर झाले असतील म्हटली. नाही नाही, ह्या पिंकीसाठी आले होते डॉक्टर साहेब. हे तर रडायचंच काम करून राहिली ना पिंकी, तर डोका खूप दुखत आहे म्हणत आहे. अरे तर रडल्याने आराम होते का? रडशील तर अजून डोका दुखेल तुझ्या. रडू नको, चुप राहा. एकदम डोळे बंद कर आणि आराम कर, बघ अर्धा तासात आत्ता आराम होते. काय म्हणाले तर डॉक्टर साहेब, इंजेक्शन वगैरे लावून दिला का? हो ना ताई, 2 इंजेक्शन लावून दिला आणि रक्त नेला टेस्ट करून म्हणत होते. नाही, तो चांगला झाला. रक्ताची टेस्ट करावा आधी, कोणता का आहे समजून जाते. नाही तर कसं बिना रक्त टेस्ट केल्याने अशीच औषधी घेतला तर मग ते कोणत्याही याच्यावर फेकून देते, म्हणून आधी रक्त टेस्ट करावा बाबा. हो, त्यांनी तसेच म्हटलं, एवढा ताप आहे, खूप अंग गरम आहे आणि कापत आहे. 105 डिग्री ताप होता. तर ते तर म्हणाले टायफॉईड वगैरे असू शकते, पण आधी आपण रक्त टेस्ट करू म्हटलं आणि मग त्यानुसार औषधी देऊ म्हणाले. आता तात्पुरतं त्यांनी 2 इंजेक्शन दिले आणि 2 डोसची औषधी दिली आहे. बघ ना ताई, 2-3 दिवस का आली वावरामध्ये तुरी लावायला, ताप काढला. वावरात आली म्हणून ताप आला का? घरी राहिली असती तर नाही आला असता का? नाही ताई, ही अशीच आहे, थोडासे कामं करायला गेली की बस हिची तब्येतच बिघडते. तसं काही नाही राहत कोणता, व्हायचा राहिला तर होते. नाही गेली असती वावरामध्ये तरी ताप आलाच असता तिला. पण ताई, हिला ताप आला ना सगळा खानापिना सोडून देते, काही खायलाच नाही पाहत, तर मग कसा कसा आराम होईल. आता गोळ्या बिळ्या आहेत खायच्या, तर म्हटली थोडासा काहीतरी खाऊन घे बेटा, तर नाहीच म्हणते. ह्या पोरींना ना काही झाला की माझे ना 7 जातात आणि 5च राहतात. मला काही झाला तर चालते, पण ह्या पोरींना काही नाही झाल्या पाहिजे. हो, तसाच वाटते म्हणा, सगळ्याच आयांना तसाच वाटते. हां, मी का म्हणतो कुंता, एक काम करशील का? बोल ना ताई, का करू? बघ कुंता, हे ताप वगैरे आला ना तर कशा ते शरीरातल्या आपल्या पांढऱ्या पेशा ना कमी होतात आणि त्या कमी झाल्या की कसे आपली तब्येत जास्त होते. पांढऱ्या पेशा कमी झाल्या की मग आपल्याला जेवण बिवण नाही करूशा वाटत, हं? आणि ताप पण खूप चढतो. तर तू एक काम कर, ते पपईचा पान आहे ना, एका पानाचा मस्त रस काढ, मिक्सरमध्ये पिसून घे एक पान तोडून पपईचा आणि त्याचा 1 ग्लास कर पाणी आणि तो दे पिंकीला. हं? काही नाही खाईल ना तरी चालते, पण तो दे, काढा दे बरं तो पपईच्या पानाचा. आणि मग ते डॉक्टर साहेबांनी औषधी दिला ते देऊन दे. ताई, हे प्यायला नाही पाहत ना ते पपईच्या पानाचा रस. बाई पिंकी, पेशील का? हं? हट मावशी, चांगला नाही लागत तो, वेगळाच लागते. अरे पितपर्यंत लागेल हं? पितांनी कसा करायचा, श्वास रोखून ठेवायचा आणि गडगड गडगड पिऊन टाकायचा, म्हणजे काहीच नाही वाटत. आणि नंतर थोडाशी साखर खाऊन घे.
लवकर बरी होशील बरं तू. कुंता, हे ना 3 वेळा दे तिला, सकाळी सकाळी 3 दिवस दे आणि औषधी चालू ठेव, म्हणजे बघ लवकरच तब्येतीची आराम होते. नाही तर बापा डेंगू गिंगूवर फेकून देते. ताई, आता रक्त टेस्टची रिपोर्ट वगैरे यायची आहे ना. अरे काही नाही होत, एक पपईच्या पानाचा रस दिला काही नाही होत, त्याच्याने काही दुष्परिणाम नाही होत. उलटे आपल्या शरीरातल्या पांढऱ्या पेशा त्याच्याने वाढतात. कोणाच्याही शरीरातल्या पांढऱ्या पेशा, त्याला प्लेटलेट्स म्हणतात, जर कमी झाले तर त्यांनी ना हे पपईच्या पानाचा रस 3 टाईम घ्यावा, उपाशी पोटी घ्यावा लागते, पण पपईच्या पानाच्या रसाने पांढऱ्या पेशा लवकर वाढतात. ताई, तू एक काम करते का? बोल ना कुंता. इथं थोडीशी बस बरं या पिंकीजवळ, खूप डोका दुखते म्हणते आणि मला ना कुठं जाऊ नाही देत आहे, तर मी आणते तो पपईच्या पानाचा रस. तू राहशील ना तर गटगट पेईल हे ना मी, नाही तर माझ्यासमोर ना नकडेच करेल. हो हो, थांबते ना मी, जा बनवून आण बरं पटकन. पपईचं झाड तर आहेच घरी तुझ्या? हो हो, आहे ताई. मस्त कोवडावाला पान आण आणि पटकन मिक्सरमध्ये पिसून घे आणि गाळणीनं गाळून आणतो. ग्लासभर करावा, नाही तर एकात कप करशील तर तो तसा पिऊन होणार नाही पिंकीला. चांगला एका पानाचा रस ग्लासभर करायचा, थोडा पेतांनी असा वेगळाच वाटते म्हणा. जा ना, पटकन बनवून आण, मलाही मग घरी जायचं आहे. कुठं आली होती तर ताई तू इकडे? अरे माधुरी गावी गेली ना म्हणून गेली होती त्यांच्या घरी. हो आला होता, पिंकीला फोन आला होता, ये म्हणत होते, पण आता हिला ताप आहे त्याच्यामुळे काही गेली नाही. अरे मी पण नाही गेली असती, पण कसा विशाल गाडी घेऊन गेला त्यांना सोडून द्यासाठी, तर मी म्हटली मी येऊन जाते. दोन गाडीनं सोडून दिला ते पाहुण्यांना. हो, सकाळी सकाळी कुठं साधन बिधन काही मिळत नाही ना, बसही 10 वाजेची आहे. हो, तर म्हणूनच आले होते सरपंच भाऊ, तर मग विशाल गेला गाडी धरून. जा पटकन जा, घरचे कामं व्हायचेच आहेत, आजच्या दिवस आहेत तुडी लावायच्या, मग होऊन जाते. तुझ्या झाल्या का तुडी लावून? नाही ताई, दोन धुरे राहिले आहेत, आता आज होतील म्हणलं तर आता हे हिला तापच आला, आता ताप गिप उतरेल तर चालली जाईन मग मी एकटीच. आहेत ना घरी आई वगैरे? हो हो, जा ना तर लवकर, तू तिथं बसूनच आहे.
ओ धनपालची आई, का झाला आ? काहून रुसमुस बसली?
तुम्हाला का करायचं आहे तर मी रुसुमुसू बसू का काही बसू? नाही म्हणलं तुम्हाला काही फरक पडते का? नाही पडत. हं? जा तुम्ही आपल्या कामाशीन काम ठेवा.
अरे पण झाला का सांगशील का? मी काही केलोही नाही तरी वारलीच भडकून राहिली बापा.
हा हा हा, मोठे म्हणतात मी काही केलो नाही म्हणून.
सांग ना गुलाबो, का केलो मी?
हात उचला म्हटलं, साईडला हात ठेवा.
घे बापा, साईडला हात ठेवलो, झाला? आता बोल, का झाला?
काही नाही झालं म्हटलं ना हो तुम्हाला. हं? कशाला विचारून राहिला, दिमाग खराब करत आहेत तिथं.
अरे गुलाबो, तू अशी उदास उदास आहे तर चिंता होऊन राहिली ना मला.
राहू द्या, मोठी चिंता होते तुम्हाला माझी. आता जोड्या घोड्या ना हो तरी तर इच्छा पूर्ण नाही होत. हं?
अरे बापा, तर तुझी इच्छा कोणती पूर्ण नाही झाली सांगशील का? का केलो मी सांग.
तुमच्यापासूनच झाला सगळा, तुमच्यापासूनच झाला.
अरे तर माझ्यापासून का झाला सांगशील? भेजा खाऊन राहिली बापा माझ्या तर.
हं? काल म्हणले तुम्हाला चला हो 2 वाजे तयारी करा, ऐकलं नाही, जाऊन म्हणतात 5 वाजे. हं?
असा ते गोष्ट आहे का?
मग माझी ऐकले असते, 2 वाजे तयारी केली असतं, 3 वाजेही निघाला असता इथून, तरी पोरीच्या घरी जाणं होत होता ना. माझ्या पोरीनं दोन वेळ फोन केलं, हं? आई ये म्हणून, माझी नातीन आपल्या सासरी जात आहे, हं? तर ये म्हणून, आई ये भेटीसाठी ये, आई ये.
अरे तर एकही पावसाचा मौसम नव्हता, हं? मी थोडासा येतो म्हणलं वावरातून आणि मी पाय 4 वाजेच आलो, हं? तयारी गी केला न बस पाऊसच सुरू झाला, तर मग आता मी का करू त्याच्यात? आता सकाळीच जाऊन म्हटलं उठता बरोबर, तर तूच नाही म्हणली.
तिथं जाऊन का केले असते तर सकाळीच, हं? 7 वाजे तर जाणार होते.
7 वाजेच जाणार होते का?
नाही तर का, 7 वाजेच जाणार होते ना. बसलेही असतील ट्रेनमध्ये. ट्रेन होती खरं 8 वाजेची.
अरे तर अशी उदास नको होऊ, हं? नातनीच्या गावी जाऊन आपण चंद्रपूरला जाऊन, ठीक आहे? आता परेगिरे होऊ दे, मग जाऊ बढिया, दोघेही जण जाऊ.
माहीत आहे, माहीत आहे, आता माझ्या समाधानासाठी बोलता, मग जेव्हा वेळ येईल ना तेव्हा कुठला का.
आता तुला कसा समजवू मी?
आई, बाबा, पाया पडते आई. सुखी राहा, सुखी राहा. बाबा, पाया पडते.
सुखी राहा बेटा.
बापा, आई, बाबा, तुम्ही तर गावी जाणार होते ना काल, गेले नाही का मग? नाही गेलो सुनबाई. काहून आई? मी तर आज सकाळीच येईन म्हणली होती ना, काहून नाही गेले तुम्ही? कालच आली असती आई मी. शाळेतून TC मिळायची होती आणि मिळाली तर किती 4 वाजले होते, बस निघून गेली होती 4 वाजेची, मग बस नव्हती दुसरी, त्याच्यामुळे काही आली नाही. पण मी तर म्हटली होती तुम्ही जा म्हणून, मी उद्या सकाळीच येते म्हणून. पहिल्याच बसनं आली आई. अरे तयारी वगैरे केला होता आम्ही, मग पाऊस आला ना, खूप पाऊस आला इकडे, हं, त्याच्यामुळे मग काही निघणं झालं नाही. असा त्याच्यासाठी उदास आहा का तुम्ही?
बघ ना सुनबाई, हा हिला किती वेळचा समजवत आहो मी, हे उदास बसली आहे इथं. म्हणते नातनीसोबत मुलाखत नाही झाली म्हणते.
बरोबर आहे बाबूजी, आईला वाईट वाटत असेल.
हो तर आता वाईट वाटल्यानं का होणार आहे, हं?
मग आज काहून नाही गेले तर? आज चालले जायचा होता सकाळीच. तर सकाळीच जाऊन का केला असता? 8 वाजेच्याच ट्रेननं गेली ना माधुरी. असं म्हणजे आज चालले पण गेले का? कालच घ्यायसाठी आले आणि आज गेले पण, थांबले नाही ना? नाही, ते तिचे सासू सासरे इकडे गावाकडेच होते ना, जागा गिगा काहीतरी केला म्हणत होते त्यांनी, म्हणून ते काही थांबले नाही. अजून तिच्या सासऱ्यांना 8-10 दिवसात इकडे यायचंच आहे खरं गावाकडे त्यांच्या. जाऊ द्या ना आई, उदास नका होऊ. हं? ताईच्या गावी चालले जाल, माधुरी ताईच्या गावी.
मी तोच म्हणत आहो हिला.
हो, तुम्ही चुप्पच राहा, तुमच्यापासूनच नाही झाला काल जाणं. मी म्हटली होती 2 वाजे जाऊ म्हणून, तुम्हीच नाही म्हटले. हां, वावरामध्ये गेल्या.
अरे तर का माझी मान हालत होती का 5 वाजे पाऊस येणार आहे म्हणून?
ह्या आई ना अशा ऐकणार नाही, ताईलाच लावते फोन आणि सांगते. बघितलं का कशी गेली तर सुनबाई?
बापा, तू उलटी बाई दिसते. कशी गेली तर म्हणजे पाया गिया लागला. अजून का पाहिजे? अजून विचारपूसही केला की बापा तुम्ही गावी जाणार होते, का बरं नाही गेले म्हणून. तुझा दिमाग खराब आहे आता, जाऊ दे, बोलून काही अर्थ नाही.
वहिनी, फोन केले होते का तुम्ही? हो ना बापा ताई, फोन लावली होती. हां, रिसीव नाही केले तुम्ही. मला वाटलं तुम्हाला कशाची राग आली बाप्पा माझी. नाही नाही वहिनी, कशाची राग येईल तुमची? नाही, मला तर तसाच वाटला, कारण की दोन वेळा लावली ना मी. इकडे भांडे घासत होती ना वहिनी, ते नाश्त्या बिस्त्याचे भांडे होते, चहा बिहाचे, ते घासत होती, त्याच्यामुळे काही आवाज आला नाही. आणि मोबाईल होता बेडरूममध्ये. मग आता भांडे वगैरे घासून झाले, आता गेली तिकडे बेडरूममध्ये, तर बघितली मोबाईल, तर तुमचे मिस कॉल दिसले. नाही नाही, मी मिस कॉल वगैरे काही केली नाही, फोनच लावली होती. कुठं आहात वहिनी, माहेरी का? नाही ताई, आता झाला अर्धा तास आली तर. बापरे, सकाळी सकाळी येऊन पण गेले? हो, काल फोन आला होता तुमच्या भाऊचा की आई बाबा तुमच्याकडे येत आहेत म्हणून, तर लवकर येशील म्हणाले सकाळी उद्या. तर मी म्हटलं हो, तर पहिल्याच बसनी आली मग. कुठं तर आई बाबा तर आलेही नाही ना. एवढी गुस्सा आली आहे मला माझ्या आईची. दोन वेळा फोन केली, आई ये आई ये म्हणून. नाही राहिली असती वाटल्यास. आता पोऱ्या पाण्याचे दिवस आहे, मलाही माहीत आहे, आज चालले गेले असते. अहो ताई, मलाही वाटला की तुमच्या गावी आले म्हणून, म्हणूनच तर मी सकाळच्या बसनं आली. पण माहीत आहे ताई, यांची तयारी वगैरे झाली होती, तर तेवढ्यातच पाऊस सुरू झाला खरा. खूप पाऊस आला आहे इकडे. पाऊस तर काल 7-8 वाजे आला ना. नाही ताई, इकडे 5 वाजेपासून तर 7 वाजेपर्यंत खूप पाऊस आला. का म्हणता? हो ना, म्हणूनच तर मग काही आले नाही. बाबा, आता फोन करून तर सांगायला पाहिजेत होता की बाई अशी अशी गोष्ट झाली, हं, खूप पाऊस येत आहे, तर काही येऊ नाही शकत. अरे बापा ताई, काही सांगा नको. आता मी आली ना घरी, आई रुसून बसले आहेत, हं, उदास उदास बसले आहेत, फुगून बसले आहेत. बाबा त्यांना मनवण्याची खूप कोशिश करत आहेत, त्यांची तू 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 मै मै सुरू आहे. आई म्हणतात तुमच्यापासून नाही जाणं झाला, मी 2 वाजे चला म्हटली तर ऐकलं नाही, वावरात गेले, अशा तशा आई बाबांना म्हणून राहिले. आता मी पण म्हटली जाऊ द्या ना आई म्हटली, हं, माधुरी ताईच्या गावी चालले जाल म्हटली, आता परागिरा झाल्यानंतर कशाला उदास होता म्हटली. नाही म्हणतात, माझी पोरगी का म्हणत असेल, दोन वेळा फोन केलं, हं, मी गेलो नाही, अशी तशी म्हणजे स्वतःलाच हे करून राहिले आई. आता ऐकत वगैरे नव्हते, बाबांची पण नाही ऐकून राहिले. त्यांच्यातच असं वाटते आता भांडण होते का का बापा. <laughs> माझी आई ना पागलच आहे. आता पावसामुळे नाही येऊ शकली तर आता त्याच्यात का करायचं आहे? हं? कशाला आता नाराज होत आहे? द्या बरं वहिनी फोन द्या, मी बोलते आईसोबत. नाही नाही ताई, आता मी आईकडे फोन देत नाही. आई का म्हणतील, हं, मला सांगितलं म्हणतील. एक काम करा, तुम्हीच ना बाबांच्या मोबाईलवर फोन लावा आणि बोलून घ्या. म्हणाल नको की मी फोन केली होती म्हणून. नाही नाही वहिनी, ठीक आहे ना. झाला का मग, गावी गेले होते तर आणलं टीशी काढून? हो हो, आणली ना. आता पटकन भरून घ्या बापा तो लाडकी बहीण योजनेचा फॉर्म. हो भरीन, पण ताई आधी अकाउंट खोलावं लागेल ना बँकेमध्ये. अकाउंट नाही खोलावं लागेल का आधी? अरे तुम्ही बँकेमध्ये खाता खोललेच नाही? नाही ना ताई, कुठं खोलून झाला आहे बँकेमध्ये खाता? हो तर पटकन करा आता, खाता बिता खोलून घ्या, फॉर्म वगैरे भरून टाका. आणि आईचा झाला का भरून? माहीत नाही ताई, आता तर मी 2-3 दिवस होतीच नाही, मी गावीच गेली होती ना. आणि आताच आली, आता काही विचारली वगैरे नाही मी.
पण ताई, तुम्ही आधी ना आईसोबत बोलून घ्या. हो हो, बोलते बोलते. ठीक आहे, ठेवा मग. ताई, माधुरी ताई किती वाजे गेले? ते ना इथून 7 वाजेच निघाले, 7:15 वाजले होते. 8ची गाडी आहे म्हणत होते. असं का? 8 वाजेची गाडी होती का? हो, आता हे तुमचे भाऊ सोडून दिला तर याचेच आहेत घरी. 9 वाजून राहिले तरी. येतील ताई, लेट वगैरे असेल नाही तर ट्रेन. का माहीत आता. बरं ठीक आहे ताई, ठेवते. हो हो, ठेवा.